हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shreeswamisamarth. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की फक्त या २ वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहे. तुमच्या सर्व काही ज्या इच्छा आकांक्षा आहे किंवा ज्या अडीअडचणी आहे त्या तुमच्या त्या वस्तू ठेवल्याने दूर होतील असा हा खूप अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. आणि हा उपाय माझ्या यूट्यूब परिवारातील प्रत्येक फॅमिलीने किंवा प्रत्येक व्यक्तीने जरूर करून बघावा ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय असा एक प्रभावशाली उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा उपाय तुम्हाला एक दिवसात याचा थोडा तरी अनुभव यायला सुरुवात होईल. फक्त मी तुम्हाला ज्या २ वस्तू आहे त्या आपल्याला जवळ ठेवायच्या आहेत. तर या २ वस्तू जवळ ठेवल्यामुळे आपल्या मनातील इच्छा ही लवकर पूर्ण होते आणि अगदी थोड्याच दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पैसा येण्याचा मार्ग मोकळा होऊन पैसा येऊ लागेल आणि आपलं दारिद्र्य किंवा ज्या काही पैशांच्या अडीअडचणी असतील त्या पूर्ण कमी होण्यास या उपायाने तुम्हाला मदत होईल. असा हा खूप म्हणजे खूपच प्रभावशाली उपाय आहे. तर उपाय समजून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता बघा, आपल्या प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये काही ना काही तरी अडचणी ह्या असतातच. आता अगदी मी पण एक तुमच्यासारखी सर्वसामान्य स्त्री आहे. आता बऱ्याच वेळा आपल्याकडे खूप पैसा सुद्धा असतो पण आपल्याला मात्र सुख हे मिळत नसतं आणि आपल्या घरामध्ये कितीतरी अडचणी येतच असतात आणि कित्येक अशा गोष्टी देखील आहेत की त्या आपण पैसे देऊन सुद्धा विकत घेऊ शकत नाही किंवा आपण एखाद्याला पैसे देऊन त्या अडचणी किंवा समस्यातून आपण बाहेर सुद्धा निघू शकत नाही. तर म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, शांती आणि समाधानी कायम राहावी यासाठीच आपण हे छोटे छोटे उपाय व तोडगे आपल्या कष्टाला साथ म्हणून आपण करत असतो. तर आता आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती जर पूर्ण होत नसेल तर ती आपण रात्रंदिवस पूर्ण कष्ट करण्याचा प्रयत्न करत असेल, पण आपण कितीही प्रयत्न करून ती इच्छा पूर्ण होत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही जर का श्रद्धेने आणि मनातून केला तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊ शकते. पण आपल्याला कष्ट कर्म चांगले करायचे आहे तरच या उपायाचा फायदा आपल्याला होईल. हा उपाय आपण कोणत्या इच्छेसाठी करू शकतो? तर आपला जर एखादा कोणता व्यवसाय असेल किंवा कोणतंही शॉप किंवा कशाचं पण दुकान असू देत, त्यासाठी हा उपाय आपण करू शकतो. किंवा नोकरीमध्ये चांगला पगारवाढ व्हावी किंवा आपल्याला नोकरीमध्ये चांगल्या पगाराची एखादी नोकरी लागण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. पण हा उपाय चांगला होण्यासाठीच करावा, कुणाचा वाईट चिंतून करू नका, कारण त्याचे परिणाम हे वाईटच होत असतात किंवा आपल्याला ते भोगावे लागतील. त्याचा प्रभाव जो आहे तो उलट होईल, आपल्यालाच आणखी खराब दिवस बघायला मिळतील. का त्यासाठी फक्त उपाय हे आपल्या स्वतःपुरतेच करायचे, दुसऱ्याला वाईट चिंतून करायचे नसतात कधीही. ह्या उपायाबरोबर आपले प्रयत्न किंवा कष्ट पण तितकेच महत्त्वाचे आहे, कारण आपल्याला नशिबाची साथ मिळावी म्हणून हे उपाय आपल्याला करायचे असतात. तर हा उपाय हा अतिशय साधा आणि सोपा आहे मात्र, पण याचा परिणाम खूप मोठा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला घ्यायची आहे, बडीसोप 1 चमचा. बडीसोप आपल्याला आता जी पुडीमध्ये भाजलेली असते काश्मीरी सोप, तर ती सोप आपल्याला घ्यायची नाही, कच्ची हिरवीगार सोप आपल्याला घ्यायची आहे. तर बडीसोप का घ्यायची? तर बडीसोप ही आपल्या कुंडलीतील बुधग्रह मजबूत करत असते आणि आपल्या कुंडलीतील बुधग्रह जर मजबूत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कुठलीच अडचण येत नाही. बुध हा ग्रह बुद्धिमत्ता आणि व्यवसाय धनाचा कारक सुद्धा मानला जात असतो. आणि जर का आपला एखाद्या वेळी कुंडलीतील बुधग्रह हा जर कमजोर झालेला असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीला कित्येक समस्यांना तोंड द्यावं लागतं. अशा वेळी व्यक्तींच्या आयुष्यात फक्त अडचणी समस्याच येत असतात. आता हा इथे मी जे सांगत आहे ते स्वतः मी खरोखर 2 वर्षाआधी अनुभवलेलं आहे. आता अगदी माझ्याही आयुष्यामध्ये तसंच होत होतं. हा उपाय मी स्वतः केलेला आहे आणि खरोखर याचा चांगला रिझल्ट आहे. आपला जेव्हा बुध ग्रह, शुक्र ग्रह आणि राहू ग्रह खराब होतो, राहू ग्रह खराब जर झाला तर आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या वस्तू आपल्या बिघडतच राहतात, म्हणजे ज्या इलेक्ट्रिक वस्तू असतात त्या बिघडत राहतात. आणि बुध ग्रह जर खराब असेल तर आपल्याकडे पैसा येत नाही किंवा आलेला पैसा तो आपल्याजवळ स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो आपल्याकडनं निघूनच जातो. आपण कितीही काही कष्ट करा, काही प्रयत्न करा, तरी आपल्याला तो पैसा टिकत नाही आपल्याजवळ. म्हणून नेहमी कुंडलीतील बुधग्रह नेहमी मजबूत असावा, त्यासाठी आपण बडीसोपचा उपाय करत असतो. बडीसोपच्या उपायाने आपल्या कुंडलीतील बुधग्रह आणि शुक्रग्रह मजबूत राहतो, म्हणून तर आपल्याला बडीसोपच घ्यायची आहे. तर आता आपल्याला बुधग्रह कमजोर झालेला आहे हे कसं ओळखायचं? तर आपल्याकडून जास्त प्रमाणात पैसा खर्च होत असेल किंवा आपल्या हातामध्ये पैसे टिकत नसेल किंवा ती व्यक्ती अचानक खूप चिडचिड करते किंवा त्या व्यक्तीचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसतं, त्याच्या पाठीमागे सतत अडीअडचणी, अडथळे अशा समस्या निर्माण होत जातात. तर ह्या छोट्या गोष्टीवरून समजून जायचं की आपला बुधग्रह खराब झाला आहे आणि त्या व्यक्तीची कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही किंवा कोणतंच काम त्याचं नीट किंवा सुरळीत चालत नाही, होत नाही, ती व्यक्ती सतत कर्जामध्येच असते. तर म्हणून आपल्याला एक चमचाभर बडीसोप घ्यायची आणि मसाल्यातील काळे मिरे 5 घ्यायचे आहे आणि लाल रंगाचा जो कागद आहे, आपण सेंचुरी पेपर किंवा त्यामधून आपल्याला लाल रंगाचा पेपर एखाद्या स्टेशनरीवरती मिळून जाईल. हे 5 काळे मिरे आपल्याला नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. जर आपल्यामध्ये कोणते दोष असतील तर या काळ्या मिऱ्याने ते दूर होऊन जातात आणि ती पुढे घेऊन आपल्याला संध्याकाळच्या वेळी देवासमोर बसायचं, आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला अग्नीच्या साक्षीने कोणत्याही देवाची पूजा करायची असते. तर आपण जेव्हाही सेवा करणार आहोत किंवा उपाय करणार आहोत तर देवासमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि धूप लावून घ्यायचा आणि नंतर आसनावरती बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि ही एक चमचा बडीसोप आणि हे जे 5 काळे मिरे आहेत ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या कुलदेवीचा जप करायचा आहे. नंतर एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. यानंतर आपली जी कुठली इच्छा असेल ती बोलून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि आपली इच्छा सांगायची आहे. आणि यानंतर ही पुडी माता लक्ष्मीच्या फोटोजवळ आपल्याला रात्रभर तशीच ठेवायची आहे. आता मूर्ती जर असेल, मूर्ती किंवा फोटो दोन्हीपैकी काहीही एक चालेल किंवा महालक्ष्मीच्या फोटोजवळ ठेवला तरी चालेल किंवा तुळजाभवानी आता जी तुमची कुलदेवी असेल तिथे तिच्या चरणाशी आपल्याला ठेवायची आहे.
सकाळी उठायचं, आंघोळ झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा पूजा झाली की आपल्याला नमस्कार करायचा आणि आपण कुठे जाणार आहोत तर आपल्याला एखाद्या इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल किंवा आपल्याला आपल्या दुकानामध्ये जायचं असेल किंवा आपण आता इतर म्हणजे तुमचं जे कुठलं महत्त्वाचं काम असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही केव्हा करू शकता? तर उपाय हा मंगळवार, बुधवार किंवा शुक्रवारी करायचा आहे. या 3 वारापैकी कधीही तुम्ही करू शकता. आणि संध्याकाळी आपण आपल्या कामावरून घरी आल्यावर संध्याकाळी झोपताना ही जी पुडी आहे ती आपल्याला रात्रभर उशीखाली ठेवायची आणि सकाळी परत आपल्याला ती आपली आंघोळ वगैरे झाली की आपण जेव्हा आपल्या कामावरती जाऊ, आता तुम्ही जॉब करत असाल किंवा तुमचं दुकान असेल तिथे तू आपल्या ती आपल्या खिशामध्ये ठेवायची. आणि हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा खरोखर खूप छान आहे. एखाद्या तुम्ही तुमच्या दुकानामध्ये गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकता ही पुडी जी आपण उपाय केलेली आहे ती. आणि जर का हा कागद आता फाटला किंवा खराब झाला तर ते तुम्हाला काय करायचं, पाण्यामध्ये विसर्जित करायचं किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. आणि नव्याने तुम्हाला जर याचा रिझल्ट चांगला वाटला तर तुम्ही नव्याने पुन्हा हा उपाय तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला आपण जी पहिले सेवा केली तीच सेवा आपल्याला परत करायची आणि परत हा उपाय करायचा. हा उपाय खरोखर अगदी इतका प्रभावशाली आहे की करून बघा आणि फरक पडला तर अवश्य कमेंटमध्ये जरूर सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा जा. या उपायाने आपला बुध ग्रह आणि शुक्र ग्रह मजबूत राहतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती सुद्धा मिळू लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर का पहिल्यांदा व्हिडिओ आपले बघत असाल आणि तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एखाद्या अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.